आज बघा मी मस्त असं चॉकलेट घरच्या घरी मुलांना खाण्यासाठी केक बनवलेला आहे. तर त्याच्यासाठी मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी एक टोप ठेवायचं जे स्टँड असतं ते स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जी समुद्राची जी आपली वाईट बारीक रेती असते खारी ते वापरलेलं आहे. जर तुम्हाला रेती नसेल तर तुम्ही आपलं बारीक मीठ, जाड मीठ किंवा आपली मोठी जी आपण काळी रेती असते ते जर धुवून तुम्ही वापरलं तरी चालतं. तर बघा असं मी असं मस्त असं रेती पसरवून घेणार आहे आणि आपल्याला 10 ते 15 मिनटं मी फ्री हीट व्हायण्यासाठी ताट झाकून ठेवून देणार आहे. तर इथे बघा मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे इतकं बटर घेतलेलं आहे आणि आपल्याला बटरमध्ये मी 100 ग्राम मैदा घेतलेला आहे. तर त्याच्यातलं मी आता 50 ग्राम मैदा मी बटरमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही मस्त असा केक घरी बनवा, मुलांना खाऊ घाला, खूपच सुंदर लागतो केक. बाहेरच्या केक खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेला खूप मस्त लागतो. आणि जो आपण मैदा टाकलेला आहे तो मैदा जो आहे तो मी बटरमध्ये मिक्स करून घेणार आहे. असं आता आपल्याला हळूहळू आता मैदा जो आहे तो बटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपण साधारण इथे 100 ग्राम मैदा वापरलेला आहे मी. आणि आता बटरमध्ये मिक्स झाला की मग त्याच्यामध्ये जो दुसरा जो आपण 50 ग्राम मैदा जो वेगळा जो ठेवलेला आहे तो मी त्याच्यामध्ये चाळणीने गाळून घेणार आहे. अशा प्रकारे बघा गाळून घ्यायचं आपल्याला सर्व मैदा, जेणेकरून आपलं जो केकचं जे बॅटर आहे तो एकदम गाठी नाही होत आणि एकदम मऊ आणि होतो. त्याच्यासाठी आपल्याला असा चाळून घेतलेला आहे मी. आणि आपल्याला सर्व जे आता मैदा जो आहे तो व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे. परत एकदा आपल्याला सगळं बटर जे आहे तो मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा मी चोळून घेतलेला आहे. तर आपल्याला मैदा झालेला आहे मिक्स करून. त्याच्यामध्ये मी साधारण 50 ग्राम इतकं मी चॉकलेट वापरलेलं आहे. मी इथं घेतलेलं आहे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे 50 ग्राम. आणि आता आपल्याला चॉकलेट जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि सर्व चॉकलेट टाकून झालं, जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यापेक्षा जास्त तुम्ही वापरा. आम्हाला इतका चॉकलेटचा फ्लेवर आवडत नाही, मुलांना आवडतो.
त्यांच्यासाठी करते मी केक. बघा अशा प्रकारे असा थोडं थोडं हलके हलके हाताने आपल्याला मैद्याला जो चॉकलेट आहे तो व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला पाणी न वापरता मी इथं दुधाचा वापर केलेला आहे. साधारण मला इकडे 150 ग्राम 150 मिली इतकं दूध लागलेलं आहे. तर मी थोडं थोडं करून आता दूध ॲड करून मस्त असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला केक चांगला फुगण्यासाठी मी इथं इनोचा वापर केलेला आहे. आता साधारण मी अर्ध पॅकेट इतकं इनो वापरलेलं आहे. तर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला जे बॅटर आहे इनो टाकल्यानंतर फेटून घ्यायचं आहे. बघा इथे बॅटर तयार आहे आपलं. मस्त असं घट्ट करायचं, कारण आपण चॉकलेटचा केक बनवतो आणि चॉकलेटमुळं जो फ्री हीट झालं की मग तो पातळ होतो बॅटर. त्याच्यासाठी आपल्याला चॉकलेटच्या केकसाठी शक्यतो आपल्याला बॅटर जे आहे ते घट्टच वापरायचं आहे. आपण दुसरा जो नॉर्मल केक करतो त्यांच्यासाठी आपण पातळ करतो, पण चॉकलेटच्या केकसाठी आपल्याला बॅटर जे आहे ते आपल्याला घट्टच वापरायचं आहे. बघा अशा प्रकारे मी बॅटर घट्ट केलेलं आहे आणि एकदम मस्त एकदम स्मूथ असं बॅटर आपलं तयार आहे. आता मी केक बेक करायचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि मी सर्व भांड्याला तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि जे आपलं केकचं बॅटर बनवलेलं होतं तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मग मी अशा प्रकारे थिक एकदम करायचं आहे आपल्याला. जर तुम्ही पातळ केलं तर आपला केक एकदम असं बसल्यासारखा होईल. त्याच्यासाठी बघा अशा प्रकारे मी एकदम इतके थिक केलेलं आहे. आणि आता मस्त आपल्याला केकच्या भांड्यामध्ये सर्व बॅटर जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि मी 10 मिनटं मी गरम व्हायला ठेवलेली कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जे बॅटरचं केक आहे तो आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि मी साधारण याच्यामध्ये मी 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती बेक करून घेणार आहे. बघा इथे आपला मस्त असा केक बेक करून झालेला आहे. तर त्याच्यावरती मी थोडंसं चॉकलेट होतं ते चॉकलेट लावून घेतलेले आहे. तर आता त्याच्यावरती मी जे आपले मल्टी कलर स्प्रिंकलर आहेत ते मी टाकून घेणार आहे डेकोरेशनसाठी. बघा अशा प्रकारे मी सर्व असं थोडं थोडं करून मी टाकून घेतलेलं आहे आणि खूप मस्त केक झालेला आणि मुलांनाही खूप आवडला. आणि तुम्ही तुमच्या मुलांना असा घरच्या घरी मस्त केक बनवून द्या आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. असं खूप छान झालेला केक एकदम.
अशा प्रकारे माझा केक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि तुम्ही नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.